नमस्कार मंडळी, दिल्ली विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोलचे जे अंदाज आलेले आहेत ते चुकणार का? आतापर्यंत दोन वेळा या एक्झिट पोलचे अंदाज चुकलेले आहेत आणि यावेळेस देखील या एक्झिट पोलचे अंदाज चुकतील या आशेवर सध्या आम आदमी पक्ष आहे. आणि त्यामुळे आता एक्झिट पोलने जरी किती सांगितलं असलं की भाजप ही सत्तेत येणार, तरीही यावेळेस देखील एक्झिट पोलचे अंदाज चुकतील आणि आपण पुन्हा सत्तेत येऊ असं आम आदमी पक्षाला वाटतंय. दोन हजार पंधरा मध्ये एक्झिट पोलने दिल्ली विधानसभेचे चा अंदाज वर्तवला होता आणि त्यावेळेस एकूण सहा पोल आले होते आणि या सहा पोलने जो अंदाज व्यक्त केलेला होता त्यानुसार केजरीवाल यांच्या पक्षाला म्हणजे आम आदमी पक्षाला पंचेचाळीस जागा, भाजपला चोवीस जागा आणि काँग्रेसला एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. पण प्रत्यक्षात मात्र आम आदमी पक्षाला छप्पन्न जागा मिळाल्या. पण प्रत्यक्षात मात्र आम आदमी पक्षाला सदुसष्ट जागा मिळाल्या आणि भाजपला केवळ तीन जागा मिळाल्या. हा तिथे पहिला अंदाज चुकला. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये पुन्हा एक्झिट पोलचा अंदाज आला आणि त्यावेळेस एक्झिट पोलने जो अंदाज वर्तवला होता त्यामध्ये आम आदमी पक्षाला चोपन्न जागा मिळतील असं म्हटलं होतं, तर भाजपला पंधरा जागा मिळतील असंही त्यांनी सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात निकाल लागला आणि आम आदमी पक्षाला बासष्ट जागा मिळाल्या तर भाजपला केवळ आठ जागा मिळाल्या. दोन वेळा एक्झिट पोलचा अंदाज चुकला आणि प्रत्यक्षात मात्र आम आदमी पक्षाला जास्त जागा मिळाल्या. यावेळेसही जो एक्झिट पोल आलेला आहे त्या एक्झिट पोलने भाजपला जास्त जागा मिळ मिळतील असं म्हटलेलं आहे. जवळजवळ चाळीस पर्यंत भाजपच्या जागा जातील, म्हणजेच दिल्लीत भाजपची सत्ता येईल असा हा एक्झिट पोलचा अंदाज आहे. मात्र सगळं सगळे आम आदमी पक्षवाले म्हणतायत की नाही, हाही अंदाज चुकेल. आता गंमत अशी आहे मित्रांनो की यावेळेस मात्र जे कोणी एक्झिट पोल करतं त्यांची सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. एक तर पहिली गोष्ट म्हणजे मागच्या काही निवडणुकांमध्ये या एक्झिट पोलचे अंदाज सपशेल चुकतायत आणि त्यामुळे लोकांचा, जनतेचा या एक्झिट पोलवर विश्वास राहिलेला नाही.
हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोलने जो अंदाज वर्तवला होता तो सपशेल फेल ठरला, भाजप तिथे विजयी झाली. महाराष्ट्रात तर कोणालाही हा अंदाज व्यक्त कर, करता आला नाही की महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळेल. आता ही तिसरी निवडणूक आहे आणि या निवडणुकीत जर एक्झिट पोलचा अंदाज चुकला तर मात्र भविष्यात कोणीही या एक्झिट पोलवर विश्वास ठेवणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतंय किंवा माझं असं मत आहे की यावेळेस दिल्लीच्या निवडणुकीमध्ये एक्झिट पोलचा अंदाज चुकणार नाही, कारण तेवढी प्रिकॉशन या एक्झिट पोल करणाऱ्यांनी घेतलेली असण्याची शक्यता आहे. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे की भाजपचा या निवडणुकीत जर विजय झाला तर तो विजय अर्थातच हिंदुत्वाचा विजय असेल. ज्या पद्धतीने केजरीवाल यांनी बांगलादेशी आणि रोहिंग्यांना दिल्ली आंदण दिलेली आहे ते पाहून दिल्लीकर प्रचंड नाराज आहे. दिल्लीत अशा काही वस्ती आहेत की जिथे मुस्लिम मतदारांची मेजॉरिटी आहे, तिथे आम आदमी पक्षाचा उमेदवार नक्की विजयी होईल, पण बाकीच्या ठिकाणी मात्र हिंदूंची मतं एकवटतील आणि त्याचा मोठा फटका यावेळेस केजरीवाल यांना बसणार आहे. दुसरा महत्वाचा पॉइंट असा आहे मित्रांनो की लोकसभा निवडणुकीमध्ये दिल्लीतून मोठ्या प्रमाणात भाजपला मतदान होतं, मात्र विधानसभा निवडणुकीत ते मतदान आम आदमी पक्षाकडे जातं. हा जो फ्लोटिंग मतदार आहे तो साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस टक्के इतका आहे. यावेळेस भाजपने या मतदाराला अगदी कौशल्याने टार्गेट केलेलं आहे. म्हणजे लोकसभेत जर भाजपला मतदान करत असाल तर तुम्ही विधानसभेतही भाजपला मतदान का करत नाही, असा सवाल त्यांनी या मतदाराला विचारलाय. आणि तशी रणनीती की तो जो फ्लोटिंग मतदार आहे तो भाजपकडेच राहील अशी रणनीती अवलंबलेली आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की या विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सक्रिय आहे. त्याने अगदी घरोघरी जाऊन कॅम्पेन केलेलं आहे आणि त्यातही महत्वाचं कॅम्पेन जर कुठलं असेल तर मतदानाला बाहेर पडा हे ते कॅम्पेन आहे. आणि ज्या वेळेस संघ अशा निवडणुकींसाठी बाहेर पडतो त्यावेळेस काय होतं हे आपण हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीत बघितलेलं आहे.
या सगळ्याचा विचार केला तर आम आदमी पक्ष जो मनात गाजरं खातोय त्याचा हा आनंद फार काळ टिकेल असं वाटत नाही. कारण हिंदुत्वाचा विजय जो हरियाणात दिसला, जो महाराष्ट्रात दिसला, त्याची हॅट्रिक आता दिल्लीतही होणार एवढं निश्चित आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.